थंडीमध्ये वाटाणा, पावटा, राजमा या भाज्या जास्त प्रमाणात येत असतात आणि त्या खायला पण खूप छान लागतात. त्यातीलच आज पावट्याची भाजी कशी बनवायची ते आपण बघणार. नमस्कार, मी वर्षा, Varshasrecipe marathi आज पावट्याची भाजी कशी बनवायची ते बघू. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली. हे मी एक प्लेटभर सोललेला पावटा घेतला आहे. याच्या शेंगा येतात त्या सोलून याप्रमाणे घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. आता त्याला दोन तीन मिनटं आपण कढईमध्ये असंच भाजून घेणार आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. आता हे चांगले फ्राय झाले, बघू शकता थोडे थोडे डाग पडलेत त्याला, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्यासाठी आपल्याला जे वाटण बनवायचं आहे त्यासाठी मी एक मोठा कांदा, टोमॅटो, खोबरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली. सगळ्यात आधी आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं तेल घालून कांदा असा थोडासा गुलाबी रंगावर भाजायचा आहे. या पद्धतीने असा मिक्स करून कांदा भाजल्यावर त्यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. हे सुकं खोबरं आहे ते मी किसून घेतले. आता खोबरं व्यवस्थित भाजल्यावर त्याच्यामध्ये लसूण आणि टोमॅटो घालायचं आहे. तो सुद्धा आपल्याला या सगळ्या मसाल्यांबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यात कोथिंबीर घालायची. आता हा मसाला आपल्याला भाजल्यानंतर थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. आता इथे एक कढई तापाय ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम व्हायला ठेवले. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचे. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. आता जिरं मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि एक छोटा चमचा धनेपूड घातली. चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आत्ताच घालून घ्यायचे, त्यामुळे पावटा शिजताना त्यामध्ये व्यवस्थित चव उतरते आणि खायला पण तितके छान लागतात. आता मसाले दोन मिनटं तेलात परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे आणि ह्या मसाल्यांसोबत हे वाटण एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचे. बघू शकता तेल सुटायला सुरुवात झाली. अशाप्रमाणे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचे. तेल पण खूप छान सुटले. त्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले पावटा घालूया.
आता हा पावटासुद्धा ह्या वाटणासोबत आपल्याला दोन मिनटं चांगला परतून घ्यायचं आहे. आता सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी तर कोमट पाणी घातले, दोन ग्लास कोमट पाणी घातले मी आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर उकळी घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर उकळी आल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ नाही लागत शिजायला. बघू शकता किती छान अशी तरी पण सुटली आहे त्याला आणि खूप जास्त असं पातळ नाही झाली, व्यवस्थित एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये झाली आहे. पावटा पण मऊ शिजला आहे. आता एखाद्या मिनटं असंच गॅसवर चालू ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तयार झाले आपली पावट्याची रस्सा भाजी. खायला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.